नमस्कार, श्री साळुंखे चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. आजची रेसिपी चमचमीत, झटपटीत, चवदार अशी रेसिपी आहे. त्यासाठी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही एक वाटी, दोन वाटी किंवा पाव किलो असे घेऊ शकता. त्याचप्रमाणे मी गार्लिक घेतलेली, हवी तशी तुम्हाला घेऊ घेऊ शकताय तुम्ही. मी जास्त यूज करणार आहे कारण की ह्याने टेस्ट ही वाढते त्याच्यामुळे. आणि घरचं मी लाल तिखटचा यूज करणार आहे. तुमच्या आवडीनुसार एक टेबलस्पून किंवा टू टेबलस्पून मी तुम्हाला आपल्या आवडीनुसार तुम्ही आणि हाफ टेबलस्पून आपल्या आवडीनुसार सॉल्ट तुम्ही यूज करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी श्री साळुंखे चॅनलला लाईक अँड फॉलो करा. Thank you everyone, thank you so much. अशाच नवनवीन रेसिपीसाठी श्री साळुंखे चॅनलला लाईक करा. आजची रेसिपी झटपट आणि चटपट होणारी रेसिपी आहे. ओळखा कोणती असणार आहे? शेंगदाण्याची चटणी. Yes, thank you everyone, thank you so much. पुढची रेसिपी आपण बघूया. मी ऑन केलेला आहे, पॅन ठेवत आहे. पॅन गरम झालेला आहे. Half tablespoon, two tablespoon शेंगदाणे फ्राय करायचं आहे. शेंगदाणे, गॅस ऑन आहे. चांगल्या प्रकारे फ्राय करायचं आहे. याची साल आपण काढून घेणार आहोत. साहित्य लसूण, शेंगदाणे, शेंगदाणे, लसूण, घरचं लाल तिखट, मीठ, थोडीशी हळद घेणार आहोत, थोडेसे जिरे भाजून चांगल्या प्रकारे फ्राय करायचे आहे. बघू शकता हलकासा कलर चेंज होत आहे. पूर्णपर्यंत खडखडीत असं आपल्याला ब्राऊन करायचं आहे. जास्त ब्राऊन करायचं नाही आहे, हलकंसं करायचं आहे. याला चांगलं भाजून ह्याची साल काढायची आहे आणि मिक्सरला तुम्हाला दाखवणार आहे. आबडधोबड आपण ग्राइंड करून घेणार आहे डायरेक्टली लसूण टाकून. लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. श्री साळुंखे चॅनलला लाईक अँड फॉलो करा. बघू शकताय चांगल्या प्रकारे आपण भाजून घेतलेले आहेत शेंगदाणे. आता आपण एका प्लेटीत काढूया. बघू शकताय पूर्ण खडखडीत कसा आवाज येत आहे, कडकडीत. प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. श्री साळुंखे चॅनलला यूट्यूब, इन्स्टावरती बघू शकताय आवाज येतो तडतड. आता आपण एका पॅ प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याची साल काढून घेऊया. असे झालेले आहेत. तुम्हाला टिप्स अँड ट्रिक्स पाहिजे असेल तर याला थंड व्हायला वेळ लागतो, तर आपण काय करायचं आहे, एक असा कपडा घ्यायचा आहे, शुभ्र पांढरं किंवा कोणताही तुम्हाला अवेलेबल असेल तो घ्या आणि डायरेक्टली आपण अशा कॉटनच्या कपड्यामध्ये असं फोल्ड करायचं आहे आणि ह्याला असं हलक्या हाताने करायचं, ह्याचे साल एकदम वेगळं होऊन जाते. तुम्हाला ह्या टिप्स अँड ट्रिक्स कशा वाटल्या बघू शकताय. ह्याचे फोलपाटं हे वेगळे झालेले आहेत. आता आपण ह्याला पाकडून किंवा बघू शकताय कशा प्रकारे वेगळं झालेलं आहे ह्याचे साल. आणि आता आपण पाकडून घ्यायचं आहे आणि डायरेक्ट मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. बघू शकताय की फुलपाटं हे वेगळे झालेले आहेत आणि ह्याला आपण प्लेटीमध्ये पाकडून घ्यायचं. ज्या टिप्स आहेत पूर्ण आपण थंड करायचं. मिक्सर जारमध्ये टाकूया. थोडंसं हळद, थोडेसे हाफ टेबलस्पून जिरे भाजून घ्यायचे आहे. आधी आपण फक्त हळद, जिरे आणि हे ग्राइंड करून घ्यायचे आहेत. नंतर आपण लसूण टाकायचं आहे. लसूण टाकल्याने अर्ध कच्चं राहतं म्हणून. आणि मसाला जिरं भाजून झालेले आहेत, हलकंसं जिरे ॲड करूया. आवडीनुसार सॉल्ट ॲड करायचं आहे. रेड रेड पावडर चिली ह्याच्यामध्ये आपण ॲड करूया. तुम्हाला हवं असेल तेवढं तुम्ही ॲड करा. मिक्सर जारमध्ये आपण टाकलेले आहे. झाकण लावून घेऊया. बघू शकता श्री साळुंखे चॅनलला लाईक अँड फॉलो करा. बघू शकताय, वाव. आता आपण शेंगदाणे टाकूया. बघू शकताय, आपण मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. नंतर आपण शेंगदाणे ॲड करायचे आहेत. बघू शकताय, केअरफुली करा. झाकण जे स्विच असतं तो ऑफ करा आणि नंतरच पूर्ण एकजीव करायचं आहे. बघू शकताय, असं थोडंसं आपण ठेवायचं आहे. लसूण ॲड करूया, परत झाकण लावूया. वाव, सुगंध फ्रेग्रन्स किती मस्त दरवळत आहे. बघा, असं ओलसर झालेलं आहे. आपली जी पावडर आहे रेड शेंगदाण्याची रेडी झालेली आहे. स्विच ऑन करूनच करायचं आहे हे काम मिक्सरचं. बघू शकताय, थोडंसं आणखीन आपण ग्राइंड करूया. चला तर मग आता बघूया, झाली आपली recipe ready. Thank you everyone. अशाच नवनवीन रेसिपीसाठी श्री साळुंखे चॅनलला लाईक अँड फॉलो करा. Thank you.